नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
खऱ्या अर्थाने प्राथमिक शाळेतूनच मुलांची जडणघडण होत असून मुलांच्यातील सुप्त कलागुणांना जर कुठे वाव मिळत असेल तर ते म्हणजे आपली प्राथमिक शाळा होय. शाळेत अभ्यासाबरोबर खेळ, क्रीडा, त्याचबरोबर मुलांच्यातील बऱ्याच सुप्त कलागुणांना वाव मिळून येथूनच मिळत असतो. तेव्हा आपल्या मुलांच्यातील एक उत्तम विद्यार्थी व एक आदर्श खेळाडू व एक आदर्श कलाकार घडवा, जेणेकरून मूल आपल्या शाळेबरोबर आपल्या गावाचे नाव लौकिक करतील. यासाठीच शाळेतील सांस्कृतिक मनोरंजनाचे कार्यक्रम महत्त्वपूर्ण ठरतात, असे मत व्यक्त करताना ग्रामपंचायत सदस्य, मराठी शाळा SDMCचे अध्यक्ष प्रमोद कुमार पाटील म्हणाले, बुधवार तारीख 12 रोजी शांतीनगर सर्कल परिसरातील कन्नड, मराठी व उर्दू शाळेच्या वतीने संयुक्तपणे आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन चिन्नर हब या कार्यक्रमाप्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले हे होते. ग्रामपंचायत उपाध्यक्षा पौर्णिमा चिंचणे, शिक्षणप्रेमी अशोक आर्गे, बाहुबली पाटील, महावीर पाटील, ग्रामपंचायत सदस्य तात्यासाहेब केसने, जयश्री जाधव, प्रकाश मुद्दई, इमाम बिसुरे, प्रशांत सूर्यवंशी, धीरज चौगले, बंडू चौगले, राजू जयापगोळ, राजू कोळी, सविता पवार यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात मुलींच्या प्रार्थना गीताने झाली. नाटगीत झाल्यानंतर कन्नड मुलींच्या शाळेतील मुलींनी स्वागतगीत गायले. स्वागत व प्रास्ताविक CRC अधिकारी DC Wakpatte यांनी केले. ग्रामपंचायत उपाध्यक्षा पौर्णिमा चिंचणे, सुनीता धुमे, शारदा कोळी, S Badiger, Savita Koli, Jayashree Jadhav यांच्या हस्ते श्री सरस्वती फोटो पूजन करण्यात आले, तर शिवानंद बिजले यांच्या हस्ते मालार्पण करण्यात आले. इमाम बिसुरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. याचबरोबर अध्यक्ष व उपाध्यक्ष सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी संयुक्त शाळा संकीर्ण यांच्या वतीने अध्यक्ष व प्रमुख पाहुणे व उपस्थित मान्यवरांचा सत्कार स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. तर SDMCचे अध्यक्ष व सदस्य तसेच माजी विद्यार्थी संघटना यांच्या वतीने CRC अधिकारी DC Wakpatte यांचा विशेष असा सत्कार करण्यात आला. यावेळी तात्यासाहेब केस्ते, सुनील नारे, बाहुबली पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. तर अध्यक्ष शिवानंद बिजले म्हणाले, येथील कन्नड, मराठी व उर्दू शाळेच्या संयुक्त सहकार्याने वार्षिक स्नेहसंमेलन चिन्नर हबचे आयोजन CRC यांच्या वतीने उत्तम व व्यवस्थितरित्या करण्यात आले असून या परिसरातील शाळेच्या अडीअडचणी लवकरात लवकर ग्रामपंचायतीच्या वतीने सोडवण्यात येतील.
या कार्यक्रमाप्रसंगी कन्नड, मराठी, उर्दू शाळेतील मुलामुलींच्या वतीने संविधान गीत, देशभक्तीपर गीत, पतंग गीत, शेतकरी गीत, वीर सैनिक गीत बरोबर दादा कोंडके, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मसोहळा, कव्वाली अशी सुमारे 40च्या वर गीतं, नृत्य सादर करण्यात आले. सुमारे 4 तासाच्या वर चाललेल्या या कार्यक्रमास शाळेतील मुख्याध्यापकांच्या सहशिक्षिका तसेच MDSCचे अध्यक्ष व सदस्यांचा सहभाग महत्त्वाचा ठरला. या कार्यक्रमाप्रसंगी पालकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. चिरंजीवी माळगे यांनी सूत्रसंचालन केले तर शिक्षिका सुनीता दिवटे यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.